देवराज्य सेवमान पावनाधिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरव अष्टक जे आपण खूप ठिकाणी ऐकले असेल, खूप साऱ्या मंदिरात याचं पठण केले जाते आणि त्याचे खूप महत्त्वही सांगितले जाते. पण आपल्याला माहिती आहे का कालभैरव कोण आहे, त्यांची उत्पत्ती कशी झाली, त्यांनी कालभैरव हा अवतार का घेतला, कालभैरव अष्टक कोणी लिहिले, त्याचे काय महत्त्व आहे? कालभैरव हे एक असे देव आहेत ज्यांना मदिरा अर्पण केली जाते, पण का? हे सर्व आज मी या व्हिडिओत बोलणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. कालाष्टमी ही तिथी प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला म्हणजे आठव्या तिथीला साजरी केली जाते. या तिथीला कालभैरवांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील कालाष्टमी म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातील कालाष्टमीला कालभैरव जयंती म्हणतात, कारण असं मानलं जातं की या दिवशी कालभैरवांचा अवतार प्रकट झाला होता. पण का? हे समजून घेण्यासाठी एक कथा ऐकूया. जेव्हा सृष्टीचा कारभार त्रिदेवांच्या हातात होता तेव्हा एकदा ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव यांच्यात चर्चा सुरू झाली. विषय होता कोण आहे सर्वश्रेष्ठ. ब्रह्मदेव म्हणाले, मीच सृष्टीचा निर्माता, माझ्याशिवाय काहीच नाही. विष्णू हसत म्हणाले, पण मी पालन करतो, सृष्टी माझ्यामुळे टिकते. शिव शांतपणे ऐकत होते. पण हा वाद वाढत गेला. ब्रह्मदेवांना अहंकार चढला. त्यांनी शिवांना उद्देशून काही अपमानजनक शब्द उच्चारले. तुम्ही फक्त संहारक, तुमचं काय महत्त्व? हे ऐकताच सृष्टीत एक विचित्र शांतता पसरली. शिवांचे डोळे रागाने लाल झाले. त्यांचा तिसरा डोळा जणू ज्वालाने धगधगू लागला. सृष्टी थरथर कापू लागली आणि त्या रागातून एक भयंकर रूप प्रकट झालं, कालभैरव. कालभैरवांचं स्वरूप पाहून देव, दानव, यक्ष, किन्नर सर्वजण भयभीत झाले. त्यांचा रंग काळा, डोळ्यातून जणू अग्नी बाहेर पडत होता. हातात त्रिशूळ आणि खडग चमकत होते. गळ्यात मुंडमाळा लटकत होती आणि त्यांच्या मागे वादळ घोंगावत होतं. तो म्हणजे शिवांचा क्रोध, समयाचा स्वामी आणि अधर्माचा नाशक. ब्रह्मदेवाने आपली चूक ओळखली, पण आता उशीर झाला होता. कालभैरवाने एका झटक्यात आपल्या नखांनी ब्रह्मदेवांचं पाचवं मस्तक कापलं. ब्रह्मदेव वेदनेने विव्हळले आणि त्यांनी शिवांची क्षमा मागितली, पण कालभैरवाच्या हातात ते कापलेलं मस्तक चिटकलं. हा होता ब्रह्महत्येचा शाप. सृष्टीच्या निर्मात्याचं मस्तक कापल्यामुळे कालभैरवाला मोठं पाप लागलं. शिवांनी कालभैरवाला सांगितलं, हे माझे रौद्र रूपा, तुला या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी पृथ्वीवर भटकंती करावी लागेल. जा आणि पवित्र स्थळी प्रायश्चित कर. कालभैरव, ज्याच्या नावाने सृष्टी कापत होती, तो पृथ्वीवर भटकू लागला. त्याच्या पावलांनी जमीन थरथर कापत होती. नद्या भयभीत होऊन रस्ता मोकळा करत होत्या. पण तरीही ब्रह्मदेवाचं कापलेलं मस्तक त्याच्या हातातून सुटत नव्हतं.
कालभैरव अनेक तीर्थक्षेत्रांना भेट देत भटकत राहिला, पण कोणत्याही ठिकाणी त्याला शांती मिळाली नाही. शेवटी तो पोहोचला पवित्र काशी नगरीत, शिवांचं सर्वात प्रिय क्षेत्र. जेव्हा कालभैरवाने गंगेच्या पवित्र जलात स्नान केलं तेव्हा चमत्कार घडला. ब्रह्मदेवांचं मस्तक त्याच्या हातून सुटलं आणि जमिनीवर पडलं. कालभैरवाला ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्ती मिळाली. गंगेच्या काठावर त्याचं मन शांत झालं आणि सृष्टीत पुन्हा शांतता पसरली. शिव काशीत प्रकट झाले आणि त्यांनी कालभैरवाला जवळ घेतलं. ते म्हणाले, हे कालभैरवा, तू माझा अंश आहे. आता तू या पवित्र नगरीत रक्षक होशील. काशीत कोणाचाही मृत्यू तुझ्या परवानगीशिवाय होणार नाही. तू समयाचा स्वामी आणि काशीचा कोतवाल. तेव्हापासून कालभैरव काशीचं रक्षण करतात. असं मानलं जातं की काशीत मृत्यू झालेल्या प्रत्येक आत्म्याला कालभैरवाच्या दर्शनानंतर मोक्ष मिळतो. कालभैरवाचं रूप भयंकर होतं, पण त्याचा हृदय भक्तांसाठी दयाळू होता. तांत्रिक आणि अघोरी साधक त्याला आपला गुरु मानतात. यामुळे कालभैरव तंत्र साधनेचा अधिपती मानला गेला. कालभैरवाची कथा संपली, पण त्यांचं महत्त्व आजही कायम आहे. काशीच्या कालभैरव मंदिरात भक्तांची रांग लागते. रविवार, मंगळवार आणि अष्टमी तिथीला त्यांची विशेष पूजा केली जाते. त्यांना मदिरा, मांस, काळे तीळ, काळे वस्त्र अर्पण केले जातात. रात्रीच्या वेळी त्यांची पूजा विशेष फलदायी मानली जाते, कारण तो रात्रीचा स्वामी आहे. स्थानिक विश्वासानुसार कालभैरवाला मदिरा प्रिय आहे आणि हे अर्पण त्यांचं रौद्ररूप शांत करते. हा विश्वास तांत्रिक परंपरेतून आणि स्थानिक रीतिरिवाजांमधून आला आहे, जरी याबाबत ग्रंथांमध्ये थेट उल्लेख नसला. काही लोककथांनुसार कालभैरव भटकत असताना त्यांच्या क्रोध रूपाला शांत करण्यासाठी भक्तांनी त्यांना मदिरा अर्पण केली आणि यामुळे त्यांचा राग शांत झाला आणि भक्तांना आशीर्वाद मिळाले. ही कथा ग्रंथांपेक्षा मौखिक परंपरेत जास्त आढळते. कालभैरवाला मदिरा अर्पण करणं हे स्वतंत्र अनिवार्य नाही. काही भक्त नारळाचं पाणी, दूध, काळे तीळ, फूल किंवा तेलाचे दिवे अर्पण करतात. कालभैरवाला भक्तांची श्रद्धा आणि भक्तीच महत्वाची आहे. कालभैरव देवाबद्दल सुंदर असे स्तोत्र लिहिले गेले. कालभैरव अष्टक हे संस्कृत स्तोत्र आदी शंकराचार्य यांनी रचले आहे. हे कालभैरव यांच्या स्तुतीचे आठ श्लोकांचे स्तोत्र आहे. हे स्तोत्र भक्तांना भय, पाप आणि शत्रूंपासून मुक्ती मिळवून देते आणि ते कालाष्टमी किंवा रोजच्या पूजेतही जपले जाते. कालभैरव हा समयाचा आणि मृत्यूचा स्वामी आहे. त्यांची कृपा मिळवल्याने भक्ताला जीवन मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. हे स्तोत्र मनातील नकारात्मकता, विचार, क्रोध, अहंकार दूर करतात. अष्टक जपताना मन शांत होतं आणि ध्यानात स्थिरता येते. कालभैरवाला रात्रीचा स्वामी मानला जातं, त्यामुळे रात्री अष्टक जपणं अधिक प्रभावी आहे. आणि हे अष्टक म्हणताना एक वेगळीच वाईब जाणवते. यातला प्रत्येक शब्द खूप स्ट्रॉंग आहे.
ते वाचताना स्वतः खूप एनर्जी जाणवते. पाहूया या अष्टकातले काही श्लोक. देवराज्य सेवमान पावनाधि पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ होतो, ज्याचे पवित्र चरण कमळ देवांचा राजा इंद्र पूजतो, ज्याचं मुख भयंकर आहे, जे नेहमी ध्यानमग्न आणि दिगंबर स्वरूपात आहेत, ज्यांच्या हातात त्रिशूळ, दंड, खडग आणि पाश आहे, अशा काशीच्या स्वामी कालभैरवाला मी नमस्कार करते. अशा प्रकारे कालभैरवांच्या प्रत्येक श्लोकात त्यांची स्तुती केली जाते आणि त्यांचा आशीर्वाद मिळवला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.